इमोशनल फिटनेस म्हणतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही तर आज छोटा ब्रँड सुरू केला आहे, उद्या तो मोठा ब्रँड होणार आहे. त्यासाठी तुम्हाला शारीरिक सक्षमतेबरोबर मानसिक आणि भावनिक सक्षमता तेवढीच महत्त्वाची आहे. आत्ता जी तुम्ही उद्योग सुरू केला आहे, ही जी सायकल आहे तुमची उद्योजकाची, ती तुम्हाला चालवायची असेल तुम्हाला शारीरिक, मानसिक आणि भावनिक दृष्ट्या सक्षम होणं खूप गरजेचं आहे. कारण आज जो छोटा ब्रँड आहे, तुम्हाला कुठंतरी स्वतःबद्दल थोडी जरी शंका असेल तर कदाचित तो मोठा ब्रँड होण्यापासून तुम्हाला वाचवू शकेल. मला असं म्हणायचं आहे की मनाचे प्रश्न जिथं थांबतात तिथं तुम्हाला मार्गदर्शन करायला मी आहे. आणि तुला असं म्हणायचं आहे की जसं आपण शरीराची सायकल चालवायची असेल तर ती दोन प्रकारे दोघं चाकांवर अवलंबून असते, ती म्हणजे मानसिक आणि भावनिक. तर शरीराची सायकल तुम्हाला उत्कृष्टपणे पळवायची असेल, तुम्ही जो उद्योग सुरू केला आहे त्याची सायकल तुम्हाला चांगली पळवायची, धावत न्यायची असेल आणि ती धावतच गेली पाहिजे अशी तुमची इच्छा असेल तर शरीर तंदुरुस्त राहायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, शरीर जर तंदुरुस्त ठेवायचं असेल तर तुमचा भावनिक आणि मानसिक विकासही तेवढा गरजेचा आहे, जो देऊ शकते. तर जेव्हा महिला सक्षम होतात तेव्हा ते त्यांच्या कुटुंबाला सक्षम करतात आणि कुटुंबाला जेव्हा सक्षम करतात अर्थातच ते समाज घडवत असतात. आणि खरंच म्हणजे की आधुनिक समाज, सक्षम समाज हेच राष्ट्राची उभारणी करतं. त्यामुळे त्याचा पाया म्हणजे हा आपल्या घरापासून आणि सगळ्यात महत्त्वाचं महिलांपासून सुरू होतो. तर महिलांचं कार्य फक्त घर, घरातली धुणी भांडी, मुलांना सांभाळतं याच्या पलीकडे आजकाल मर्यादित नसून आपण अगदी आपल्याला जेवढाही वेळ मिळतो त्यातनं अगदी थोडासाही वेळ काढून घरगुती लेवलवर जरी आपण सुरू केलं. आता माझ्याकडे एक क्लायंट होत्या, somewhere she is interested in stitching, त्यांना शिवणकलेची खूप जास्त आवड होती. पण त्या म्हटल्यात, मी त्यांना म्हटलं तुम्हाला नेमकं काय शिवायला आवडतं, म्हणजे टेलरिंग, कपडे. तर ते म्हटले नाही, मला ना खरं सांगू का मॅडम, थोडंसं वेगळं काहीतरी आवडतं, मला चपला शिवायला खूप आवडतात, तर मी माझ्या मुलीसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या चपला शिवते. पण मला घरातले असे म्हणतात, हे काय ह्या गोष्टीमध्ये वेळ घालवते, घरातली कामं वगैरे सोडून तू का करते? तर मला आवडतं म्हणून मी करते मॅम, पण घरातले सगळे मला बोलतात. तर महिला जेव्हा एखादी गोष्ट करतात त्यांच्या आवडीसाठी किंवा त्यांना काहीतरी कमवावंसं वाटतं, तेव्हा जेव्हा त्या सुरू करतात तेव्हा त्यांच्या मनात बरेच प्रश्न पडलेले असतात की पहिल्यांदा तर त्यांना स्वतःला भीती वाटत असते की मी जे करते ते बरोबर करते का, मी हे करते आहे, त्याच्याने मला आणि कुटुंबाला काय फायदा होईल, माझा वेळ तर नाही वाया जात आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कुटुंबाला वेळ देताना तिला कुठेतरी गिल्ट वाटतं, कुठेतरी अपराधीपणाची भावना वाटते की मी जे स्वतःसाठी करते आहे ते कुठेतरी माझ्या कुटुंबाचा वेळ मी घेते आहे, तर मी वेळ दिला पाहिजे का? तर ह्या सगळ्या मनाच्या प्रश्नांची उत्तरं जेव्हा ती शोधत असते तेव्हा तिला स्वतःचा तर प्रेशर असतोच, स्वतःपुढे मनापुढे बरेच प्रश्न पडलेले असतात, एक प्रकारची भीती असते. दुसरी गोष्ट, एक सामाजिक आणि कुटुंबाची पण जबाबदारी असल्यामुळे एक तो पण एक प्रेशर असतो की मी जे करते आहे यातनं काय साध्य होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी आज जी गोष्ट छोटीशी करत आहे यातनं मला काय साध्य होणार आहे. आत्ता मी जे महिला क्लायंटचं तुम्हाला उदाहरण दिलं, जे माझ्या अंतरंग हेल्थकेअर सेंटरमध्ये आल्या होत्या, तर त्यांना मी सांगितलं तुम्हाला चपला मुलीसाठी शिवायला आवडतात तर शिवा ना तुम्ही, तिच्या तिच्या आवडीसाठी तुम्हाला जे आवडतात त्याच्यासाठी करा. हळूहळू हा चपलांचा ब्रँड होईल, हळूहळू त्यांचा पाच दहा वीस जोड हळूहळू जसे व्हायला लागले, सोसायटीत जसं मा-, माहिती पडायला लागलं, आज त्यांचा चपलांचा खूप मोठा ब्रँड आहे आणि फेसबुकवर पण त्या खूप फेमस आहेत. तर एक छोटीशी गोष्ट जी तुम्ही सुरू केली आहे उद्या मोठा ब्रँड होऊ शकते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आजकालच्या सोशल मीडियाच्या युगामध्ये तुम्ही फेसबुक, इन्स्टा, व्हॉट्सॲप थ्रू खूप सोपं झालं आहे तुम्हाला मार्केटिंग करणं, घराघरात पोहोचणं, लहान मुलांपर्यंत पोहोचणं, महिलांपर्यंत पोहोचणं. ज्या महिला घराच्या बाहेर निघू शकत नाही त्यांच्या पद्ध त्यांच्याकडे तुम्ही सहज पद्धतीने पोहोचू शकतात. अगदी घरगुती जे पदार्थ तुम्ही तयार करतात हे सुद्धा बऱ्याच ज्या काम करतात त्या महिला, त्यांना वेळ मिळत नाही, त्यांना खूप चांगल्या पद्धतीने मदत होऊ शकतं. त्यांना तर मदत होतेच, पण तुमचं सुद्धा कुटुंब त्याच्याने सक्षम होत असतं. तर इतक्या सगळ्या ज्या महिला माझ्यासमोर उभ्या आहेत त्या माझ्या स्वतःसाठी पण एन्करेजमेंट आहेत की त्यां-, त्या आज इथं स्टॉल त्यांनी लावला आहे, ही पहिली पायरी आहे आणि कदाचित तुमचा खूप मोठा ब्रँड उद्या होईल. पण हा मनात विचार येणं हीच तुमच्या प्रगतीचं पहिलं लक्षण आहे. आता मला थोडंसं माझ्या स्वतःच्या अंतरंग हेल्थकेअर सेंटर दोन शब्द बोलावंसं वाटेल की जेव्हा आपण कुठली नवीन गोष्ट सुरू करतो तेव्हा मनात पडणारे प्रश्नाला उत्तरं देण्यासाठी आपल्याला तसं योग्य मार्गदर्शन मिळेलच असं नाही. तर मला असं वाटतं अंतरंग हेल्थकेअर सेंटर हे मनावर आणि भावनांवर मेनली काम करतं. आणि महिलांच्याच बाबतीत बोलायचं म्हटलं तर महिला जेव्हा नवीन गोष्ट कार्य नवीन गोष्ट किंवा कार्य सुरू करतात तेव्हा त्यांचा आत्मविश्वास कमी राहणं, भीती वाटणं, निर्णय न घेता येणं, हे जे मनाचे सगळे प्रॉब्लेम आहेत याच्यावरच आपण काम करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, अंतरंग हेल्थकेअर सेंटर महिलांना सक्षम करण्यासाठी कार्यरत नेहमीच असेल तर तुम्हाला पडलेल्या कुठल्याही भावनिक आणि मानसिक अडचणींना मी नक्की मार्गदर्शन करू शकेल. जेव्हा तुम्ही मनाने सक्षम व्हाल त्याचं मूळ कारण तुमच्या भावनांमध्ये आहे. जर तुम्ही भावना संतुलित क-, करू शकला नाहीत तर तुमचं मन सक्षम होणार नाही. आणि कुठेतरी जर तुम्हाला कम्फर्ट झोन किंवा तुमची मनातली भीती घालवायची असेल किंवा या उद्योजक जगात तुम्हाला खरंच सक्सेसफुल व्हायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचं मनावर काम करणं गरजेचं आहे.
ज्याला आपण इंग्लिशमध्ये इमोशनल फिटनेस म्हणतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही तर आज छोटा ब्रँड सुरू केला आहे, उद्या तो मोठा ब्रँड होणार आहे. त्यासाठी तुम्हाला शारीरिक सक्षमतेबरोबर मानसिक आणि भावनिक सक्षमता तेवढीच महत्त्वाची आहे. आत्ता जी तुम्ही उद्योग सुरू केला आहे, ही जी सायकल आहे तुमची उद्योजकाची, ती तुम्हाला चालवायची असेल तुम्हाला शारीरिक, मानसिक आणि भावनिक दृष्ट्या सक्षम होणं खूप गरजेचं आहे. कारण आज जो छोटा ब्रँड आहे, तुम्हाला कुठंतरी स्वतःबद्दल थोडी जरी शंका असेल तर कदाचित तो मोठा ब्रँड होण्यापासून तुम्हाला वाचवू शकेल. मला असं म्हणायचं आहे की मनाचे प्रश्न जिथं थांबतात तिथं तुम्हाला मार्गदर्शन करायला मी आहे आणि तुम्हाला मार्ग दाखवायला मी आहे. जिथं तुमचा आत्मविश्वास वाढेल, निर्णय क्षमता वाढेल आणि तुम्हाला जे प्रश्नांची उत्तरं घरात मिळत नाही, समाजात मिळत नाही, त्याला नक्की मी मार्गदर्शन करेल. तर मला एक असं म्हणायचं आहे की जसं आपण शरीराची सायकल चालवायची असेल तर ती दोन प्रकारे दोघं चाकांवर अवलंबून असते, ती म्हणजे मानसिक आणि भावनिक. तर शरीराची सायकल तुम्हाला उत्कृष्टपणे पळवायची असेल, तुम्ही जो उद्योग सुरू केलाय त्याची सायकल तुम्हाला चांगली पळवायची, धावत न्यायची असेल आणि ती धावतच गेली पाहिजे अशी तुमची इच्छा असेल तर शरीर तंदुरुस्त राहायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, शरीर जर तंदुरुस्त ठेवायचं असेल तर तुमचा भावनिक आणि मानसिक विकासही तेवढा गरजेचा आहे. जोपर्यंत तुम्ही मनावर, भावनांवर काम करत नाही तोपर्यंत तुम्ही शरीर तंदुरुस्त ठेवू शकत नाही. तर इतक्या वर्षांच्या माझ्या मनाच्या आणि शरीराच्या अभ्यासानंतर मला हे कळलंय की शारीरिक मानसिकता, शारीरिक तंदुरुस्ता तुम्हाला हवी असेल तर मानसिक बल देणं खूप गरजेचं आहे आणि त्याचा मूळ पाया हा तुमच्या भावनांमध्ये असतो. तुम्हाला कशा प्रकारे वाढवलंय, कशा पद्धतीने वातावरण प्रोव्हाइड केलेलं आहे आणि कुठंतरी त्याच्यामुळे जर तुमची निर्णय क्षमता, तुमचे क्लिअर थॉट्स नसतील, तुमच्या विचारांचा गुंता तुम्हाला सॉल्व्ह करता येत नसेल तर तुमच्यात कितीही क्षमता असली, तुमच्यात कितीही क्रिएटिव्हिटी असली, कला असली, गुण असले, ते तुम्हाला योग्य पद्धतीने लोकांसमोर मांडता येत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्यातनं तुम्हाला अर्निंग होईल की नाही याची शंका असते. कमाई करायची असेल, तुम्हाला अर्निंग करायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचा तुमचा आत्मविश्वास महत्त्वाचा आहे. त्यामुळे मला इथं आवर्जून सगळ्या महिलांना सांगावंसं वाटतं, आजकालचा सोशल मीडिया, सगळ्या प्रकारचे प्लॅटफॉर्म जर तुम्हाला वापरायचे असतील, नवीन टेक्नॉलॉजी आणि टेक्निक शिकायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही भावनिक आणि शारीरिक आणि मानसिक स्तरावर काम सुरू करा. तुमच्या मनाचा गुंता सॉल्व्ह करा, ज्याला मी नेहमी सदैव तुमच्या पाठीशी असेल. तर जेव्हा तुम्ही मानसिक आणि भावनिक दोघंही चाकं चांगल्या पद्धतीने चालवली तर शारीरिक शारीरिक सायकल तुमची व्यवस्थित चालेल आणि तुमच्या उद्योग जगात तुम्ही खूप चांगली प्रगती करू शकतात.
तर मला असं वाटतं, तुम्हाला असं वाटत असेल तुमची उद्योजकाची सायकल जी आहे ती पुढे पुढे धावतच राहावी आणि आज नाही तर उद्या तुमचा छान ब्रँड तयार व्हावा, तर नक्कीच तुम्ही तुमच्या शरीराची, जसं आपण सायकलीला ऑइलिंग करतो ती धावत राहण्यासाठी, तसं मनाची आणि शरीराची काळजी घ्या. स्वतःसाठी थोडासा वेळ काढा, मेडिटेशन, प्राणायाम, स्वतःसाठी एक पाच दहा मिनटं वेळ काढा. मी काय करते आहे, मला आवडतं काय, मी कशामध्ये चांगलं करू शकते, माझ्या कला काय आहेत, माझी क्रिएटिव्हिटी काम करते. सगळ्यात महत्त्वाचं, मी कुटुंबाला सांभाळत सांभाळत स्वतःचा ब्रँड कसा करू शकते याकडे थोडंसं बसून निवांत तुम्ही विचार केला आणि तुमच्या विचारांना योग्य दिशा दिली तर नक्कीच कमी प्रयत्नामध्ये, कमी वेळेमध्ये तुम्हाला लवकर खूप मोठं यश मिळू शकतं. पण कुठेतरी एक तुम्ही स्वतःसाठी वेळ काढला नाही की मी काय करते, कशासाठी करते, याचा मला काय फायदा आहे, माझ्या कुटुंबाला काय फायदा आहे, याचा विचार केल्यानंतर तुम्हाला योग्य दिशा कमी वेळेत मिळेल आणि तुमची जी उद्योजकाची सायकल आहे ती धावत राहील आणि आज नाही तर उद्या तुमचा मोठा ब्रँड होईल. तर मला असं वाटतं तुम्ही शरीराची, मनाची काळजी, संतुलित आहार याची तर काळजी घ्याच, प्लस सगळ्या सोशल मीडियाचा वापर, टेक्निकचा वापर करून तुमचा बिझनेस एक मोठा ब्रँड होईल. आणि जेव्हा तुम्ही सक्षम व्हाल तेव्हा तुमचे मुलं मुली एक आईला एक आदराची भावना, मुलीला एक सक्षम मुलगी बनवू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं स्वतःचा पर्सनॅलिटी, तुमचा स्वतःचा आत्मविश्वास वाढेल, तुमचा स्वतःचा एक स्त्री म्हणून जो आदर होईल तो खूप महत्त्वाचा आहे. तर मला असं वाटतं तुम्हाला मार्गदर्शन करायला अंतरंग हेल्थकेअर सेंटर नेहमी तुमच्या पाठीशी असेल आणि मला हा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिल्याबद्दल सगळ्या माननीय मंडळींचे मी खूप खूप आभारी आहे आणि धन्यवाद. जय हिंद. All the best to you. नक्की तुमचा मोठा ब्रँड होईल. चिकाटी आणि मार्गदर्शना मार्गदर्शन करण्यासाठी मी तुमच्या सदैव पाठीशी आहे. तर खूप खूप धन्यवाद माझे दोन शब्द ऐकल्यामुळे. Thank you so much sir and thank you so much all. Thank you. Yeah.
ते ते फुगे.